नेहमी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबविणाऱ्या लोकजागर मंचने कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आतापर्यंत हिवरखेड, चितलवाडी, सौंदडा, कारला, हिंगणी, गोरधा, तळेगाव बाजार, गाडेगाव, चांगलवाडी, रायखेड, कोठा या 13 गावात सॅनिटायझर व डास निर्मूलन फवारणी करीत आपल्या सामाजिक बांधिलकीचा परिचय दिला आहे. कोरोनाची तिसरी लाट आल्यास त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. त्यातच आता पावसाळ्याला सुरुवात होत असल्याने डेंग्यू, मलेरियासारखे आजार बळावू शकतात, हे लक्षात घेऊन लोकजागर मंचचे संस्थापक अध्यक्ष अनिल गावंडे यांनी कार्यकर्त्यांना सॅनिटायझर व डास निर्मूलन फवारणी करण्याचे सुचविले. त्यानुसार आतापर्यंत 13 गावात ट्रॅक्टरद्वारे फवारणी करण्यात आली असून सोबतच कोविडविषयी जनजागृती संदेश पत्रकाचे सुद्धा वाटप करण्यात येत आहे. याविषयी इतरही गावात फवारणी केल्या जाणार आहे. एकीकडे जनतेने निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जनतेकडे साफ दुर्लक्ष करत असताना अनिल गावंडे मात्र जनतेच्या आरोग्याची काळजी घेताना दिसून येत आहे. 1.5 महिन्यापूर्वी सुद्धा लोकजागर मंचने कोविड प्रतिबंधासाठी सार्वजनिक गर्दीच्या ठिकाणी कोविडबद्दल जनजागृतीचे बॅनर्स लावले होते. तसेच मोठ्या प्रमाणावर मास्कचे सुद्धा वाटप करण्यात आले होते. अनिल गावंडे यांच्या उपक्रमाचे गावकऱ्यांनी स्वागत केले असून अनेक गावात सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी नारळ फोडून व फवारणी ट्रॅक्टरचे पूजन करून अनिल गावंडे यांना धन्यवाद दिले आहे. प्रत्येक गावात फवारणीसाठी लोकजागर मंचचे कार्यकर्ते झटत आहे. संदीप सोळंकीसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, Telhara.